सांगली येथे श्रीराम कथा नामसंकीर्तन सोहळा समितीच्या वतीने सतरा ते सत्तावीस जानेवारीपर्यंत नामसंकीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सतरा जानेवारी रोजी ध्वजारोहण समारंभ हरिभक्त परायण श्री रामदादा आणि गवळी यांच्या कर हस्ते करण्यात येणार आहे. अठरा जानेवारी रोजी भव्य दिव्य कलश शोभायात्रा काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर श्रीरामकथा प्रवक्ता हरिभक्त परायण पूज्य श्री समाधान महाराज शर्मा केज बीड करणार आहेत. सलग दहा दिवस कार्यक्रम सुरू असणार असल्याची माहिती समितीचे कार्याध्यक्ष मनोहर काका सारडा यांनी दिली आहे.
गेली जवळजवळ चाळीस वर्ष झाले, एकोणीसशे त्र्याऐंशीपासून सांगली शहरात आणि परिसरात आपण सर्व धार्मिक कार्यक्रम आयोजित करतो. त्यामध्ये श्रीरामकथा, श्रीमद भागवत कथा, हनुमान कथा, शंकराच्या ह्याच्यावरनं कथा, गीतेवरचे पाठ, हनुमान चालिसेवरचे पाठ, सुंदरकांडवरचे पाठ, ह्या अशा अनेक कार्यक्रमाचा आपण आयोजन करतोय. दोन वर्षापूर्वीच ह्याच ग्राउंडवर, कल्पद्रुम ग्राउंडवर आपण श्री रामकथा परमपूज्य श्री समाधान महाराज शर्माजी यांच्या मुखातून आपण श्रवण केली होती. तसाच कार्यक्रम पुन्हा मात्र अत्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये पुन्हा आता सतरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत आपण इथं संपन्न करतोय. सर्व जाती धर्माच्या लोकांना आणि सर्व थरातील, मग ते गरीब असो किंवा श्रीमंत असो, सगळ्यांना बरोबर घेऊन आपण हा कार्यक्रम करीत असतो. त्यामुळे इथं इन्व्हॉल्वमेंट ज्याला म्हणतो, जी एक प्रकारची सगळ्या समाजाची असते आणि सगळे समाज आपल्याला सहकार्य करतात, त्यामुळे हा कार्यक्रम एक अत्यंत दिव्य आणि भव्य होतो. प्रत्येकाला काम करण्याची संधी मिळते. प्रत्येकजण खूप अगदी आपल्या मेहनतीची, आपल्या यथाशक्ती यथाभक्ती खूप काम करत असतो. आणि हे काम करत असताना त्या सगळ्यांच्या मनात एकच आहे की प्रभू श्री रामचंद्राचा अयोध्येमधील मंदिराला एक वर्ष पूर्ण होत आहे, तर ते वर्धापन दिवस म्हणून देखील आपण यंदा या ग्राउंडवर श्री रामकथाचं आयोजन मोठं केलेलं आहे. या कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे सतरा जानेवारी सकाळी साडेआठ ते साडेनऊ या वेळेमध्ये ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम असतो तो तिरुपती बालाजीमध्ये ज्या पद्धतीने असतो तसाच कार्यक्रम इथं असतो. त्या सोहळ्याचा आनंद आणि वातावरण बघण्याकरता अनेक नागरिक आणि भक्तजन इथे येत असतात. अनेक मान्यवर संत महंत आणि सत्पुरुषांच्या हस्ते हा कार्यक्रम असतो. अनेक राजकीय पुढारी पण ते इथे येत असतात. हे कार्यक्रम करत असताना ध्वजारोहणाच्या कार्यक्रमामध्ये साक्षात श्री हनुमानजी महाराजांना आव्हान करून आपण त्या ध्वजेमध्ये बोलवत असतो. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर मंडपामध्ये आपण देवस्थापना आणि पूजास्थापना आपण हे सगळी करत असतो.
या कार्यक्रमानंतर मात्र दुपारी कथा नाही आहे सतरा तारखेला. सतरा तारखेला रात्री डायरेक्ट सात ते नऊ हे कीर्तन आहे वारकरी संप्रदायाचं. त्या कीर्तनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अठरा तारखेला राम मंदिर ते पुन्हा या ग्राउंडपर्यंत पुन्हा शोभायात्रा निघेल. शोभायात्रानंतर कथेचा प्रारंभ होईल. त्यानंतर रेग्युलर रोज दुपारी अडीच ते सहा कथा आणि रोज संध्याकाळी सात ते साडेनऊ कीर्तन सेवा असे दोन्ही कार्यक्रम जॉईंट बरोबर सव्वीस तारीख अखेर चालणार. सत्तावीस तारखेला पुन्हा महादिंडी निघणार. या काल्याचं कीर्तन.